ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
आपल्या जमिनीला आपण भूमाता मानतो. या भूमातेची नीट देखभाल केली, तिची काळजी घेतली, मनापासून सेवा केली तर ती दोन्ही हातांनी आपल्याला भरभरून दान देत असते. परंपरेनं आपल्याकडे आलेली जमीन विकून न टाकता आधुनिक तंत्रज्ञानाचा आणि पद्धतींचा वापर जे शेतकरी करतात त्यांना शेतीमध्ये हमखास यश मिळतं. योग्य मार्गदर्शन आणि अभ्यासाच्या आधारे हे शेतकरी योग्य दिशेनं वाटचाल करतात. पालघर जिल्ह्यातल्या डहाणू तालुक्यात राहणारे शेतकरी देवेंद्र राऊत यांनी त्यांच्या शेतात असाच एक प्रयोग यशस्वी करून दाखवला आहे. कोकणात पावसाळ्यामध्ये पावसाचं प्रमाण प्रचंड आहे. त्यामुळेच कोकण प्रांतात अनेक वर्ष भात हेच प्रमुख पीक घेतलं जातं. काळानुसार त्यात बदल करून आपल्या मातीचा कस आणि बाजारातली गरज लक्षात घेऊन देवेंद्र राऊत यांनी त्यांच्या परंपरागत जमिनीत वेगवेगळे प्रयोग केले. केवळ भात पिकावर भर न देता चिकू, मिरची, वांगी, अन्य भाजीपाला ही पिकंसुद्धा घेतली आणि त्यात भरपूर यश मिळवलं. आजच्या भागात आपण राऊत यांच्या यशाची ही कहाणी त्यांच्याकडूनच समजून घेणार आहोत.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी देवेंद्र गोविंद राऊत, मुक्काम पोस्ट नरपड, तालुका डहाणू, जिल्हा पालघर. मला महाराष्ट्र शासनाचा 2014चा शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार प्राप्त झाला असून मी आता आपण बघत असलेल्या ह्या चिकू बागेत 1990 सालापासून प्रारंभ केला. माझा तसं पार्श्वभूमी बघितली तर मी लहानपणापासून शेतकरी कुटुंबातच जन्माला आलेलो.
आणि मला शेतीत खूप आवड असल्यामुळे सुरुवातीला जी आपण बाग बघतो, ह्या बागेत पूर्वी बोरी बाबळीची झाडं असायची आणि तिथे माझा एक मनसुबा होता की आपण मोठं झाल्यानंतर इथे आपण एक चिकूची बाग तयार करायची, असं पूर्वीपासून मी ठरवलं होतं लहानपणात शेती करतानाच. आमच्या वडिलाची पूर्वीपार शेती अशी तिथे 1-2 एकरची भात शेती होती, तर त्यामुळे नेहमी घाटाची शेती अशी होत असे. तर मी तेव्हाच ठरवलं की आपल्याला काहीतरी फळबागेकडे जायला पाहिजे आणि आमचा डहाणू तालुका हा चिकू उत्पादकासाठी एकदम उत्तम असा असल्यामुळे मी चिकू उत्पादन घेण्याचं ठरवलं. आणि हे करण्यासाठी आपल्याला प्रथम काय ती आर्थिक म्हणजे पुंजी पाहिजे असते, तर ती तेवढी आमच्याकडे नव्हती. म्हणून मी एक सुशिक्षित BCom झालेला होतो. मला त्यावेळेला एका चांगल्या इंटरनॅशनल कंपनीत अकाउंट ऑफिसर म्हणून नोकरी होती. मी एक 5-1 वर्ष नोकरी केली आणि ठरवलं की आपल्या वडिलोपार्जित असलेल्या ह्या जमिनीत काहीतरी आपण शेती करावी उत्तम अशी. मग मी त्यावेळेस 1990 साली मी नोकरी सोडली आणि सरळ पुढे मागे न बघता अगदी 100% शेतीतच राहून आपण शेती करू शकतो असं ठरवलं आणि मी बोरवेल केला. मग मी 1990 सालापासून जेव्हा ही डेव्हलपमेंट झाल्यानंतर भाजीपाल्यात उतरलो. सुरुवातीला चिकू लागवड ही 30 बाय 30 फुटावर करायची असते, म्हणजे 10 बाय 10 मीटरवर करायची असते. तर त्या 10 बाय 10 मीटर झाल्यानंतर भरपूरसा स्पेस मिळतो, त्याच्यात मी बऱ्यापैकी भाजीपाला केला आणि भाजीपाला सक्सेस झाल्यामुळे मला 2 पैसे हाती येऊ लागले आणि 2 पैसे हाती आल्यानंतर मी त्याला आपल्याला लागणारं कंपाऊंड, फेन्सिंग वगैरे सगळं व्यवस्थित केलं आणि नंतर मग बऱ्यापैकी भाजीपाला काढला. चांगले दिवस आपले यायला लागले आणि हळूहळू चिकूसुद्धा बागायत मोठी झाली. थोडं आपला सुस्थितीत आल्यानंतर मी सुद्धा वेगवेगळे अनेक शेतीपूरक व्यवसाय केले. त्याच्यात दुग्ध व्यवसाय केला. दुग्ध व्यवसायासाठी माझ्याकडे 10-15 गाई, 2-4 म्हशी वगैरे अशा होत्या आणि त्याच्यातून मी चांगल्या प्रकारे त्याच्यातूनसुद्धा उत्पन्न घेतलं. आणि तदनंतर पुन्हा आमच्या चिकू सुरू झाल्यानंतर बऱ्यापैकी चांगल्या प्रकारे मी उत्पन्न काढलं चिकूतून आणि आपलं एक व्यवस्थित शेतीत बस्तान मांडलं.
शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग केले पाहिजेत हे खरं असलं तरी त्यात दरवेळी एक नवीन आव्हान असतं. प्रत्येक भागातल्या शेतीचा कस, तिथलं हवामान, तापमान वेगळं असतं. बाजारात कोणत्या पिकाची गरज आहे, त्या भागात कोणती पिकं जास्त प्रमाणात तयार होतात, या सगळ्या गोष्टींचा अभ्यासही करावा लागतो. काही वेळा काही प्रयोग उत्तम होतात, काही वेळा ते फसतात. राऊत यांनाही शेतीत असे नवे प्रयोग करताना अनेक प्रकारचे अनुभव आले.
भाजीपाला सांगायचं झालं तर मी वेगवेगळ्या प्रकारचे भाजीपाला घेतला. त्यात मिरची, वांगी, टॅमॅटो, दुधी, काकडी, भाजीपाला, पालाभाजी, मुळे, सगळं वेगवेगळ्या प्रकारचे मी भाजीपाला त्यात केला. त्याच्यात मला सर्वात चांगलं उत्पन्न देणारा हमखास असं वांग्याचं पीक मला आवडलं. तदनंतर मिरचीमध्ये खूप पैसे मिळतात असं दिसलं. मिरचीला कायम चांगल्या प्रकारचा बाजार असतो, पण हायटेक शेती करावी लागते चांगल्या प्रकारे. तसं करण्यासाठी मी स्वतः ड्रीप इरिगेशनचा अवलंब केला. ड्रीप इरिगेशन केल्यानंतर ज्या त्यासाठी लागणारे स्प्रेइंग वेगवेगळे मशीन्स आहेत त्या सगळ्या मशिनरी चांगल्या आणल्या. स्प्रे मशीन, ट्रिप्लेक्स मशीन वगैरे असे घेतल्या आणि वेगवेगळ्या प्रकारची औषधं वगैरे मारून मी ते वेगवेगळे व्यवस्थित कंट्रोल करत होतो आणि त्यामुळे मला मिरचीमध्ये एक चांगला उत्पन्न मिळालं आणि त्याचा मिरचीला साधारण भाव हा 50 रुपयाच्या वर नेहमी असायचा आणि त्याच्यात मला जवळजवळ 20 टन किंवा 10 टन प्रति एकरी असं उत्पन्न घेतलं. असलेल्या भाजीपालामुळे मला ही चिकू बाग वाढवण्यासाठी खूप मदत झाली.
शेतीसाठी पुरेसा वेळ दिला, आधुनिक तंत्रज्ञान वापरलं आणि पिकांची योग्य काळजी घेतली तर त्यातून चांगलं उत्पन्न मिळतं आणि जमीन कधीही निराश करत नाही, असा विश्वास राऊत यांना वाटतो.
तर असं करत असताना आपल्या ज्या स्वतःच्या गरजा असतात त्यासुद्धा एक उत्तम शेतकरी असल्यामुळे मी जसा कोणी एखादा नोकरीवाला करू शकतो तशी मी स्वतः माझ्या घरात वाडीतच एक मोठं घर बांधलं, बंगला बांधला. आपल्या ज्या वस्तू किंवा आपल्या पोराचं शिक्षण वगैरे सगळे ह्या शेतीतूनच केलं. मला 2 मुलं आहेत, दोघंही इंजिनियर आहेत. एक मोठा USमध्ये ॲमेझॉनसारख्या कंपनीत मोठा सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. ह्याचासुद्धा मला एक शेतकरी म्हणून अभिमान वाटतो. त्यानंतर दुसरी गोष्ट सांगायची झाली तर अशा प्रकारे आपण जर शेतीला मुख्य म्हणजे आपलं ध्येय समजून जर केलं तर शेतीत कोणीच नुकसान होऊ शकत, कोणाचंच नुकसान होऊ शकत नाही. एक आपण कोणत्या तरी ध्येयाकडे लागल्यानंतर नेकीने जर आपण त्या ह्याच्याकडे जर राहिलो तर निश्चित आपल्याला त्यात फायदा होतो. बरेचसे शेतकरी कोणती एक लागवड करायची म्हणून करतात आणि त्याच्याकडे लक्ष देत नाही आणि मग ती लक्ष न दिल्यामुळे आपल्या त्यात नुकसान होते, पूर्ण टाकलेले पैसेसुद्धा निघत नाहीत. तर अशा वेळेला मी शेतकऱ्यांना आव्हान करेन की आपण कुठलंही जे करतात ते अगदी मनापासून शेती करावी. त्यानंतर त्याला लागणारं ड्रीप इरिगेशन आहे किंवा शेडनेट आहे, अशा प्रकारे जर वापर केला तर निश्चितच 2 पैसे आपल्याला जास्त मिळू शकतात शेतीतून, हे निश्चित निदर्शनात आलेलं आहे.
वेगवेगळ्या प्रकारची पिकं घेतली तर शेतकऱ्यासाठी ते फायदेशीर ठरू शकतं. एका पिकात उत्पादन कमी आलं तर दुसऱ्या पिकाच्या उत्पादनात ते भरून काढता येऊ शकतं, असाही राऊत यांचा विश्वास आहे. त्याबद्दल शेतकऱ्यांनी दक्ष राहिलं पाहिजे असं ते सांगतात.
शेती करताना एकाच शेतीत राहून चालत नाही. आपली बाग जी आहे ती एकात्मिक शेती अशी असावी. आता तुम्ही बघाल माझी डेव्हलप झालेली बाग आहे, ह्या बागेमध्ये आंबा, चिकू, फणस, नारळ, केळी असे वेगवेगळ्या प्रकारची आजसुद्धा फळझाड तिथे दिसतात. ह्याच्यामुळे काय होतं की आपल्याला एका पिकावर विसंबून राहावं लागत नाही.
कोणतं कोणतं एखादं दुसरं पीक फेल गेलं तर आज चिकू कमी आले तर आंबे येतात, आंबे कमी आले तर नारळ येतात. अशा प्रकारे सतत आपल्याला उत्पन्न येत असतं. तर शेतकऱ्यांनी आपल्याला कुठली बाग फळबाग कराल किंवा भाजीपालासुद्धा करताल तर तो एकाच प्रकारचा करू नये असं माझं मत आहे. त्याच्यात वेगवेगळ्या प्रकारचे भाजीपाला करा किंवा वेगवेगळ्या प्रकारचे फळलागवड करा की जेणेकरून आपल्याला शाश्वत शेती मिळेल. की एक जरी शेत फेल गेलं, एक जरी पीक फेल गेलं तर दुसऱ्या पिकातून आपल्याला त्याचा उत्पन्न येतं आणि आपलं संपूर्ण नुकसान होऊ शकत नाही.
ग्रामीण भाग आणि लहान मोठी शहरं अशा दोन प्रकारच्या वसाहती आपल्या देशात गेली काही वर्ष पाहायला मिळतात. अलीकडच्या काळात शहरं झपाट्यानं विकसित होत गेली आणि गावांमध्येही आधुनिक सुविधा आल्या. तरीही गावातला निसर्ग, तिथलं मुक्त वातावरण, शांतता आणि तिथलं ग्रामीण पद्धतीचं जीवन याबद्दल शहरातल्या लोकांना प्रचंड आकर्षण असतं. काही काळासाठी का होईना गावात जाऊन राहावं, तिथलं ग्रामीण लोकजीवन अनुभवावं असं प्रत्येकाला वाटतं. त्यातूनच कृषी पर्यटन ही संकल्पना अस्तित्वात आली. महाराष्ट्रातही गेल्या काही वर्षात ही संकल्पना चांगलीच विकसित झाली आहे.
तर आपण आता इथे असं बघू शकतात की आता ही जी बाग आहे आणि ह्या बागेमध्ये पर्यटन स्थळ मी जे केलेलं आहे तर ह्याच्यात येणाऱ्या आपल्या कन्झ्युमरसाठी किंवा एका पर्यटकासाठी बसण्यासाठी शांततेत एका सावलीत मी अशा प्रकारे चिकूला गोल गोल आर्च केलेले आहेत आणि त्या आर्चच्यावरती टाईल्सचे तुकडे लावून एकदम सुंदर असं त्याला बसण्यासाठी केलेलं आहे. त्या चिकूला भरसुद्धा झालेली आहे आणि चिकूच्या त्या झालेल्या भरीमुळे चिकूच्या उत्पन्नातसुद्धा वाढ होते. शिवाय आता ती चांगलं दिसावं म्हणून मी चायना एव्हरग्रीनची झाडं लावलेली आहेत, ती एकदम सुंदर दिसतात आणि सुंदर गार्डनसारखी झालेली आहे. तर तुम्ही तसं बघू शकतात किंवा लहान मुलं जे येते त्याच्यासाठी पाळणा किंवा झुला असे वगैरे काय काय मी हे केलेले आहे. बैलगाडी आपल्या तिथे ठेवलेली आहे, तीसुद्धा लोकांना पर्यटकांना आकर्षक वाटते. अजूनसुद्धा मी आपल्या त्या बाहेर जी काही भातशेतीची क्षेत्र खाचरं आहेत ते उन्हाळ्या पावसाळ्यात भातशेती करायची, उन्हाळ्यात तिकडे 2-3 ग्राउंड केलेले आहेत, तिथे क्रिकेटचं ग्राउंड आहे, बॅडमिंटन खेळू शकतात. अशा प्रकारे आउटफील्ड ग्राउंडसुद्धा मी तिथे केलेली आहेत. इंडोरमध्ये माझ्याकडे चेस आणि कॅरमसुद्धा ठेवलेलं आहे. अजूनसुद्धा खूप खूप काही करायचं हे माझा इच्छा आहे.
आमची माती आमची माणसं.
ग्रामीण भागामध्ये कृषी पर्यटन व्यवसायासाठी मोठी संधी आहे. शहरातील लोक जेव्हा ग्रामीण भागातल्या अशा पर्यटन केंद्रांमध्ये येतात तेव्हा त्यांना तिथल्या राहणीमानाबरोबरच उत्तम सुविधांचीही अपेक्षा असते. त्यांची योग्य काळजी घेतली आणि त्याचबरोबर गावातल्या जीवनशैलीचा अनुभव त्यांना दिला तर त्यांचं समाधान होतं आणि कृषी पर्यटन केंद्रांचीही प्रसिद्धी होते. या ठिकाणी राहण्याबरोबरच आपल्या जवळच्या नातेवाईक मित्रमंडळींसह छोटेखानी समारंभ साजरे करून आपला आनंद छान पद्धतीनं साजरा करण्यासाठीही या केंद्राचा उपयोग करता येऊ शकतो.
राऊत यांनी या दृष्टीनेही ग्राहकांची सोय पाहून वेगळी व्यवस्था इथे केलेली आहे.
आता ह्या गार्डनमध्ये आपण बघू शकता, समोर एक मी स्टेज बांधलेला आहे. त्या स्टेजवर बरेच प्रकार चार चिकूच्यामध्ये असल्यामुळे शांत असं आणि थंडावा असतो दिवसभर तिथे. तर तिथे छोटंसं लग्नसुद्धा होऊ शकते किंवा मग कोणाचे बर्थडे पार्टीज होतात, ते बर्थडे पार्टीसुद्धा इथे बर्थडे पार्टी करायलासुद्धा लोकं येतात. तर अशा प्रकारे एक स्टेजसुद्धा चार चिकूच्यामध्ये मी बांधलेलं आहे आणि समोर स्पेस हे एरिया ठेवलेला आहे. तिथे बसायला अशी खुर्च्या लावून 100-200 माणसं सहज राहू शकतात असं केलेलं आहे. त्यांना कपडे चेंज करण्यासाठी वगैरे बाजूलाच एक रूम बांधलेली आहे, तीसुद्धा डिसेंट रूम एकदम बांधलेली आहे. आणि तिथे ते लोकं आले की त्यांना सुरुवातीला कोणी आलं फक्त त्यांना जर रूम घ्यायला परवडत नसेल तर त्याच्याबरोबर आपण स्टेजवर काही प्रोग्राम असेल तर थोडक्यात त्यांना कमी पैशात देऊन त्यांना ते एक रूम ते त्याच्याबरोबर मी अवेलेबल करून देतो की कमीत कमी पैशात ते लोकं ते त्यांचं काही फंक्शन असेल ते आटपून घेऊ शकतात.
कृषी पर्यटन केंद्र उभारणं आणि तिथे सर्व आधुनिक सुविधा देणं यासाठी खर्चही आवश्यक असतोच. शेतकऱ्यांकडे स्वतःची जमीन असेल तरी हे भांडवल उभारणंही गरजेचं असतं. मात्र त्यासाठी वेगवेगळ्या योजना आणि अन्य काही पर्यायांचाही विचार करता येतो.
आपण आपल्या बागेत कशा प्रकारे कृषी पर्यटन करू शकतो आणि ते कसं सक्सेसफुल होऊ शकतो ह्याच्यासाठी आपल्याला दोन चार बागा कुठे फिराव्या लागतील ज्याचे जिथे कृषी पर्यटन झालेलं आहे त्यांचे अनुभव आपण शेअर करायचे, त्यांना विचारायचं कशा प्रकारे तुम्ही काय केलं वगैरे. तर अशा प्रकारे तुम्ही आमच्याकडे किंवा माझ्यापेक्षा दुसरीकडून अनुभवी कृषी पर्यटक आहेत त्याच्याकडे जाऊन तुम्ही आपला अनुभव विचारू शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यासाठी मोठं एक हे कॅपिटल लागतं असं प्रत्येकाला वाटत असेल. कॅपिटल तर लागतंच, पण त्याला अनेक मार्ग असतात. काही अंशी लोन मिळतं किंवा आपले थोडंफार हे करून सुद्धा साधे सुरुवातीला साधे कुटीर तयार करायचे, त्याच्यातून थोडं उत्पन्न येत गेलं का मग पक्के करू शकतो. आणि अशा प्रकारे आपण प्रत्येक ह्याच्यात हे करायचं. आता आधी चिकू इथे भरपूर झाडं आहेत वेगवेगळ्या प्रकारची. आता मुंबईहून येणाऱ्या लोकांना चिकूला चिकू लागले म्हणून चिकू ओळखतात, परंतु दुसऱ्याला आंब्याला आंबे नसतात, सीजनल फ्रूट असतात, फणसाला फणस नसतात. मग आम्ही ते त्याला लेबल करतो आणि लावतो, हे फणसाचं झाड, हे आंब्याचं झाड किंवा हे पेरूचं झाड. अशा प्रकारे आपण ते आपल्या बागेत जे असणारी झाडं आहेत त्याविषयी तुम्ही त्यांना माहिती देऊ शकता.
देवेंद्र राऊत यांच्या पत्नी या उत्तम गृहिणी असून आता या व्यवसायातही तेवढाच हातभार लावत आहेत. कृषी पर्यटन केंद्रात येणाऱ्या पर्यटकांना इथे आपुलकी वाटावी, त्यांचं उत्तम आदरातिथ्य व्हावं, त्यांना सर्व सुविधांचा योग्य लाभ मिळावा यासाठी त्या दक्ष असतात.
मी सुलोचना देवेंद्र राऊत, मी एक गृहिणी आहे आणि माझ्या मिस्टरांनी कृषी पर्यटन चालू केलं आणि त्याच्यामध्ये आम्ही त्यांना मी हातभार लावते आणि स्वयंपाकाकडे लक्ष देते. त्यांना आमच्याकडे कूक पण आहे आणि कुकला पण आम्ही दोघं पण मिळून मदत स्वयंपाक बनवतो. आणि जे पर्यटन आमच्याकडे येतात त्यांना चांगलं कसं जेवण देता येईल ते आम्ही बघतो आणि त्यांना त्यांची पण आवड बघतो आणि आमच्याकडे आम्ही घरगुती बनवतो ते पण त्यांना देतो. आमचं वाडवळी पण प्रमाणे वाडवळी जेवण पण आम्ही देतो.
आमची माती आमची माणसं.
कृषी पर्यटन केंद्राबरोबरच पिकांची निगा राखण्यासाठी सतत दक्ष राहण्याची गरज असते. विविध प्रकारचे रोग, किडे पिकांवर हल्ले करत असतात आणि ते रोखण्यासाठी पिकांवर सातत्यानं लक्ष ठेवावं लागतं. त्यासाठी कोणकोणते उपाय करता येतात याबद्दलही राऊत यांनी सविस्तर माहिती दिली.
तर शेतकरी मित्रांनो, आज ही चिकूची बाग करण्यापूर्वी मी सुरुवातीला दुग्ध व्यवसाय सुरुवात केली. दुग्ध व्यवसायात 10-15 गायी ठेवल्या आणि त्याच्यातून येणारं उत्पन्न होतं, त्याच्यात मला अर्थजन चांगलं उत्पन्न मिळालं आणि त्याच्यातच मी ते घेऊन सरळ भाजीपाला लागवड सुरुवात केली. सुरुवातीला मिरची, भेंडी, वांगी, दुधी भोपळा वगैरे अशा वेगवेगळ्या प्रकारची पिकं लावली. त्याच्यात मला जास्त अर्थार्जन हे वांग्याने दिलं. वांग्या पिकाला जास्त फवारणी वगैरे कुठली गरज नसते. आणि दुसरं त्यानंतर मी मिरचीकडे वळलो. मिरचीला भाव चांगला असल्यामुळे चांगल्या प्रकारे अर्थार्जन होतं, परंतु त्याला इन्सेक्टचा खूप हे थ्रिप्स, माइट्स किंवा दुसरे फुलकिडे वगैरे भरपूर असतात, त्याच्यामुळे त्याच्यावर स्प्रेइंग करावं लागत असायचे. पण आपण जर सक्सेसफुल शेतकरी असाल किंवा जर आपण आपल्याला आपली शेती सक्सेस करायची असेल तर तिथे रोज आपण स्वतः तिथे दिवसातनं 2-3 वेळा त्या प्लॉटमध्ये जायला गरजेचं असतं. कोणत्या झाडाला थ्रिप्स आला आहे का, माइट्स आला आहे का, काय मर रोग आला आहे का, फंगीसाईड डिसीज आहे का, अशा प्रकारे आपण स्वतः तिथे जाऊन बघायला पाहिजे. आणि आपल्याला म्हणतात ना जी prevention is better than cure, तर आपल्याला संभाव्य काही डिसिजेस असतात, ते नेहमी येत असतात. ज्या ज्या मिरचीला तुम्ही म्हणाल तर थ्रिप्स, माइट्स अशाचा अटॅक खूप मोठ्या प्रमाणात असतो आणि तो जर जास्त त्याचा काउंट झाले तर तो अनकंट्रोलेबल होतो. म्हणून आपल्याला काही बाजारात अवेलेबल ऑर्गॅनिक औषधंसुद्धा अवेलेबल असतात, तर ती ऑर्गॅनिक अवेलेबल औषधं असतात ती आपण प्रिव्हेन्शन म्हणून मारून ठेवायची. समजा आता जर 10 mlला 10ने जर कंट्रोल होत असेल तर तो जास्त झालं 10 mlला 20 mlसुद्धा ते कंट्रोल होत नाही. अशासाठी आपण दर आठवड्याला मायटीसाईड, फंगीसाईड आणि एक इन्सेक्टिसाईड असं औषध घ्यायलाच पाहिजे, तरच तुम्ही मिरचीमध्ये सक्सेसफुल व्हाल. आणि आपण म्हणून केमिकल नको, केमिकलच्या तडजोडी जशी त्याच्यापेक्षाही चांगली ऑर्गॅनिक बाजारात बरीचशी औषधं आलेली आहेत, तर तुम्ही त्याचा हे घेऊन तुम्ही करू शकतात. त्यानंतर काही जी औषधं असतात ते आपली मिरचीची लागवड आहे ती सक्सेसफुल होण्यासाठी सुरुवातीपासूनच त्या स्टेम सुरुवातीला लागवड केल्यापासून सुरुवातीला ह्युमिक ॲसिड देणं, ह्युमिक ॲसिड देण्यानंतर त्याच्यात तुम्ही निमॅटोड्स वगैरे होतात म्हणून अँटी निमॅटोड्सची काही औषधं देणं, त्यानंतर फंगीसाईड आपलं ट्रायकोडर्माचं नेहमी ड्रीप इरिगेशन वाटे सोडणं, ट्रायकोडर्मा सोडणं, त्यानंतर बेसिलिस आणि सुडोमोनाससारखी औषधं त्याच्यामध्ये सोडली तर निश्चित आपल्याला फंगीसाईड डिसीज कमी होतात. परंतु आमच्या प्लॉटला काहीच मिळत नाही, हे काहीच दिसत नाही म्हणून आपण आधीच काही करू नाही असं नाही, पण सुरुवातीपासूनच जर तुम्ही ही फंगीसाईड डिसीज कंट्रोल करण्यासाठी ट्रायकोडर्माचं तुम्ही ड्रिंचिंग केलात किंवा त्याचा हे करून तुम्ही ड्रीप वाटे सोडलात किंवा सुडोमोनास, बेसिलिस असे काही फंगीसाईड्स हे आहेत, अँटीफंगस हे आहेत, ते जर तुम्ही सोडलात तर निश्चित तुम्ही कंट्रोल त्यात करू शकता. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांनी स्वतः इंटरेस्ट दिला पाहिजे. आपल्या गडी आहे तो बघेल, तो करेल, अशाकडे असं न करता आपण स्वतः त्याच्याकडे बघून त्या प्लॉटमध्ये दिवसाला 2-3 जर फेऱ्या झाल्या तुमच्या तर तुम्ही त्याला कंट्रोल करू शकता. फंगीसाईड औषधं म्हणजे फंगस नेहमी येत असतो पण आपल्याला समजत नाही, तो सुरुवातीला आल्यानंतर आपल्याला ते काही कळतच नाही, पण तो जर त्याचा जर फैलाव झाला का मग सगळंच्या पूर्णच्या पूर्ण झाड मरतं किंवा त्याच्यातून संपूर्ण जाण्याचा चान्सेस असतात. तर अशासाठी आपल्याला सुरुवातीपासूनच त्याच्यावर प्रिव्हेन्शनली औषधं टाकायची असतात. ती ऑर्गॅनिकमध्ये कंट्रोल करण्यासाठी ट्रायकोडर्मा आहे, सुडोमोनास आहे, बेसिलिस आहे, अशी औषधं आपण ड्रिंचिंग करायची. त्याचीसुद्धा ट्रायकोडर्मा नुसता न टाकता तो थोडे दिवस आपण त्याला गुळाच्या पाण्यात आणि चण्याच्या पिठात वगैरे गूळ पाणी चण्याचं पीठ ह्याच्यात जर ॲड करून घोटाळून तुम्ही ठेवला, गोमूत्र असेल त्याच्यात टाकून एकत्र घोटाळून ठेवलात आणि 200 लिटरचे पाणी 2-4 दिवस ठेवलं तर त्याचे काउंट्स वाढतात आणि मग ते 200 लिटरचं पाणी घेऊन जर तुम्ही ड्रिंचिंग केलं तर त्याचा एक खतरूपीसुद्धा उपयोग होतो आणि फंगससुद्धा कमी होतात आणि ट्रायकोडर्माची काउंट्स तिकडे ज्या वाढल्या झाल्यामुळे दुसरा कुठली फंगस असेल त्याला खाते, त्यामुळे कुठलंही फंगीसाईड इन्फेक्शन होत नाही. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांनी स्वतः जागृत राहून ह्या अशा गोष्टी स्वतः करायच्या असतात, तरच तुम्ही मिरची पिकावर सक्सेसफुल व्हाल. ते झालं आपलं वाढीपर्यंत. त्यानंतर तुम्हाला जर बघायचं असेल, आता भाग सुंदर झाड झालेलं आहे पण त्याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होत असेल तर मग त्याला व्हेजिटेटिव्ह ग्रोथ थांबवण्यासाठी प्रोडक्टिव्हकडे जाण्यासाठी काय पाहिजे, तर हा अभ्यास पहिला आपण स्वतः केला पाहिजे. माती परीक्षण करायला पाहिजे, आपल्या जमिनीत फॉस्फेट कमी आहे का, नायट्रोजन कमी आहे का, किंवा कॅल्शियम कमी आहे किंवा ह्याच्या करून ना जर खतं जर दिली व्यवस्थित टायमावर तर निश्चितच आपल्याला त्याच्या उत्पन्नात वाढ होत असते. तर मग अशासाठी जर व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होत असेल तर ताबडतोब पोटॅश वगैरे दिला किंवा फॉस्फेट वगैरे जास्त प्रमाणात दिलं तर परत ते प्रोडक्टिव्हिटीकडे वळतं आणि मग भरपूर फुलोरा येतो आणि त्याला जास्त जेवढा फुलोरा तेवढा माल बसत असतो. आता जेवढा आपल्याला मिरची जास्त बसली तर जास्त बसल्यानंतर काही कमतरता असते, कॅल्शियमची कमतरता, डेफिशियन्सी ह्याची बोरॉनची असेल तर मग अशावेळी आपल्याला ती कॅल्शियम बोरॉन ड्रीप वगैरे ती सोडायची असतात. हे सांगण्यात हे झाल्यानंतर आपल्याला उत्पन्नात वाढ अट्रॅक्टिव्ह फळ दिसायला पाहिजे, म्हणून पोटॅशचासुद्धा मारा द्यायला पाहिजे. वरूनसुद्धा जर पोटॅशचा स्प्रे केला तर त्याची पानं कडक होतात आणि इन्सेक्ट जास्त त्याच्यावर अटॅक करत नाहीत, म्हणून पोटॅशचासुद्धा स्प्रे कधीकधी मध्ये मध्ये करायला पाहिजे. असं हे आपल्या मिरची पिकाविषयी झालं.
पाण्याचा योग्य प्रमाणात वापर आणि त्याची बचत हेही शेतीसाठी अत्यंत महत्त्वाचं असल्याचं राऊत यांना वाटतं. त्याबद्दलच्या सरकारी योजनांचा फायदाही त्यांनी घ्यावा असं आवाहन ते करतात.
प्रत्येक शेतकऱ्याने ड्रीप इरिगेशनकडे वळायला पाहिजे. ड्रीप इरिगेशन म्हणजे आपल्या हातात पाणी सिंचनाचा एक मुख्य हे आपल्या हातात असतं. जर फ्लड द्यायला आलं तर मजूर लागतात, लाईटची अवेलेबिलिटी नसते, लाईट दिवसा नसते, रात्री असते. मग रात्री जाऊन शिंपत बसण्यापेक्षा आपण तिथे जाऊन रात्री नुसतं एक वॉल वळला आणि बटन दाबलं तर ते पाणी त्याला मिळत असतं. तर अशा प्रकारे ड्रीप इरिगेशनचं सुद्धा महत्त्व शेतकऱ्यांनी पकडायला पाहिजे. ड्रीप इरिगेशनसाठी सरकारने 50%, 70% अशा प्रकारे सबसिडीसुद्धा ठेवलेली आहे. त्याचा फायदा घेऊन तुम्ही ड्रीप इरिगेशन करू शकतात. ड्रीप इरिगेशनमध्ये दुसरा असा फायदा असतो की आपल्याला पाहिजे तेव्हा पाहिजे तेवढा पाणी देता येतो. जसा हिवाळ्यात पाण्याची कमी पाण्याची गरज असते तेव्हा आपण कमी पाणी देऊ शकतो. जेव्हा उन्हाळ्यात जास्त पाणी द्यायचं असतं, 1 तासाऐवजी 2 तास द्यायला लागेल, ते 3 तास द्यावं लागेल, तरीसुद्धा आपण ते देऊ शकतो. त्यानंतर आपल्याला वॉटर सोलॅबल फर्टिलायझर्स जी असतात, जी आपल्या पिकाला नेहमी गरज असतात, तर ती अशी जी आता हल्ली जी आलेली आहेत औषधं, तर ती खतं, तर ती आपण वॉटर सोलॅबल पाण्यामध्ये डिझॉल्व करून ती ड्रीप इरिगेशनवर देता येतात. म्हणजे त्याला रोजच्या रोज खतं वेगवेगळ्या प्रकारचं मिरची झाडाला मिळू शकतं. तर अशा प्रकारे ड्रीप इरिगेशन केल्यामुळे खूप मोठा फायदा होत असतो. त्यानंतर लागणारे सुडोमोनास आहे किंवा बेसिलिस आहे किंवा ट्रायकोडर्मासारखा, हे सुद्धा आपण एका ह्याच्या ड्रममध्ये एकत्र करून ते वेंचुरी वाटे जर सोडत असतो, सोडा लागतं. त्यामुळे मजुरीची कमतरता लागते, खत देण्यासाठी जाणारा वेळ कमी लागतो आणि रोजच्या रोज आपण त्याला खत पाहिजे तेव्हा पाहिजे तेवढं देऊ शकतो, पाणीसुद्धा पाहिजे तेव्हा पाहिजे तेवढं देऊ शकतो. आणि एक सक्सेस होण्यासाठी तुम्हाला सांगतो, प्रत्येक शेतकऱ्यांना मी सांगितलं की प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतावर सरकारने 50%पेक्षाही जास्त पर्सेंटेजवर मागेल त्याला ड्रीप इरिगेशन देण्याचा सल्ला दिलेली आहे. तर त्याप्रमाणे आपण त्याचा लाभ घेऊन प्रत्येकाने आपल्या शेतात ड्रीप इरिगेशन करायला पाहिजे असा माझा मोठा मोलाचा सल्ला आहे.
शेतीमध्ये सातत्यानं नवे प्रयोग केले, कृषी पर्यटनासारख्या आधुनिक गरजांचा विचार करून त्या दृष्टीनं व्यवस्था केली, शेतीसाठी पूरक व्यवसायांची जोड दिली तर शेतीतून निश्चितपणे चांगलं उत्पन्न मिळू शकतं. याबद्दलचं उत्तम उदाहरण देवेंद्र राऊत यांनी सगळ्यांसमोर ठेवलं आहे.